उमेदी नेतृत्व किंवा तुमच्याकडून आम्हाला बरीचशी अपेक्षा आहे. तिच्या मनात आलं की बाबा बापू काय तर काम करतोय, प्रत्येक गोष्टीला जर फोन केलास तर येतोय. मी काय हो, मी त्यांचा सामान्य कार्यकर्ता आहे. आणि मग
कोडोली पूर्व पंचायत समितीचे अपक्ष उमेदवार राजेंद्र जाधव (बापू) आपल्यासोबत आहेत. बापू, सर्वप्रथम MEDIA POWER LIVE मध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
बापू, आपण अपक्ष फॉर्म भरला, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
अपक्ष फॉर्म भरला याबद्दल मी सांगायचं म्हटलं तर माझे वडील काही एम आर जाधव गुरुजी हे पूर्णपणे जनमतात फिरत होते पूर्वी. त्याच्यानंतर मी शेती व्यवसाय करत पोरांच्या व्यवसायातून, पोरं आमची मोटर वाइंडिंग व्यवसाय करतात, मग त्या व्यवसायातून माझी जनमतात लहानपणापासून पूर्णपणे अगदी घरेलू संबंध आहेत. आणि त्या घरेलू संबंधामध्ये प्रत्येकानं मला जरा जरा विचारलं की बाबा असं असं झालं पाहिजे, औंधा जरा तुम्ही आम्हाला एक उमेदी नेतृत्व किंवा तुमच्याकडून आम्हाला बरीचशी अपेक्षा आहे, तू जरा फिरतोयस, प्रत्येक वेळेला तू हा फोन केला तरी हजर राहतोयस, आम्ही रात्रीचं जरी पोरं लावून द्या म्हटला मोटर बंद पडल्या, आमच्या मुलासनी तू पाठवतोयस, आमची मोटर बंद पडलेली मुलांच्याकडून रिपेअर करून करून घेतोयस, मुलं तुझी चांगली आहेत, मुलं तुला साथ देतात, तसं तू काम करतोय. प्रत्येक व्यक्तीच्या मनात आलं की बाबा बापू काय तर काम करतोय. आणि हे काम करत असताना त्यांच्या पण मनात आलं की आपणाला एक प्रतिनिधी असा हवा की जो साधारणपणे प्रत्येक घटनेला आपणाला कुठं रस्त्यात गाठ पडला तरी माझं हे काम आहे, आणि तू प्रत्येक क्षणाला आम्हाला रस्त्यात भेटतोयस, रानात भेटतोयस, प्रत्येक ठिकाणी आपली भेट होती आणि ह्या भेटीतनं सर्वसामान्यांचं काहीतरी काम होईल आणि तू प्रत्येक वेळेला हजर असतोयस, प्रत्येक गोष्टीला जर फोन केलास तर येतोयस, मुलासनी लावून देतोयस. ह्या गोष्टीतनं एक मर्यादापर्यंत कसं असतंय, आपण कार्यकर्ता आहे जनतेचा, त्यांची इच्छा लय झाली की बाबा तू काय तर आम्हाला प्रतिनिधी म्हणून हवा आहेस आणि तुझ्याकडून आम्हाला अपेक्षा भरपूर आहेत. ह्या दृष्टिकोनातनं मी आपला पंचायत समिती पूर्वमधून अर्ज भरला.
अ, आपली प्रचाराची रणनीती काय असेल, याबद्दल काय सांगाल?
प्रचारची रणनीती सांगायचं जर झालं तर आत्ता पहिलं सांगितलं त्या पद्धतीनं की सर्वसाधारणपणे कसं प्रत्येक माणसाच्या मनात बापू, प्रत्येक लहान मुलांच्या मनात बापू, मी बापू या राजा बापू राजा बापू या नावानं प्रसिद्ध, म्हणजे प्रसिद्ध जाकले असू दे, भैरेवाडी असू दे, कोडोली पूर्व, कोडोली पूर्वमध्ये तर मी पंचवीस वर्षी शाळेला असताना तिकडंच मित्रत्व या नात्यानं बरीचशीच मित्रमंडळी आहे आणि प्रत्येकाशी संबंधित आहे. आणि अशा ह्या गोष्टीतून हे रणनीती ही माझं मतदारच आखणार आहेत.
मी काय हो, मी त्यांचा सामान्य कार्यकर्ता आहे आणि मतदारच ही माझी रणनीती आखणार आहे आणि साथ देणार. शेवटी कसं असतं, आम्ही एक प्रश्न आहे, उमेदवार हा एक प्रश्न, पास करायचं हे मतदारांच्या हातात आहे. मतदारांनी पास करावं आणि मतदारांनी मला पास करावं, हीच माझी इच्छा आहे.
बापू, आपण मीडिया पॉवर लाईव्हला वेळ दिल्याबद्दल आपला आभार आहे.
नमस्कार.
यश मिळवायचं असेल तर कष्टाला पर्याय नाही आणि कष्ट प्रामाणिक असतील तर यशाला पर्याय नाही. Adarsh Institute and Study Centre, Warananagar. I I T, J E E, NEET, M S C E T, state board. आजच प्रवेश घ्या, उद्याच्या यशाचे मानकरी व्हा. वेळ घालवू नका, आजच कॉल करा.